तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवनवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला नवीन भागात असं पाहायला मिळणार आहे. इकडे ती रम्या त्या युगचे कान भरत असते, त्याला जीवाबद्दल आणि नंदिनीबद्दल काहीतरी वाईट साईट सांगत असते. त्यावर ती म्हणते, युग तू तर आता बघतोयस ना तुझ्या भावामध्ये किती बदल झालेले आहेत, नंदिनी आल्यापासनं तो किती बदलला आहे. त्याने तर तुला चक्क नंदिनीची माफी मागायला लावली आणि आधी तर तो चक्क तुझ्यासाठी मामांशी देखील भांडायचा. मी तुमचा लहानपणापासून बॉन्ड बघत आलेली आहे म्हणून मी हे सर्व तुला म्हणत आहे. आणि हे तर जाऊ दे, तिथे जीवा होता म्हणून त्याने तर फक्त तुला सॉरी म्हणायला सांगितलं, पण जर तू हे असं जर त्या काव्याच्या बाबतीमध्ये वागला असतास ना तर पार्थने तुला त्या काव्याची नाक रगडून माफी मागायला सांगितली असती, तिच्या पाया पडायला देखील सांगितलं असतं. पण मी तर असं ऐकलं आहे आणि त्या काव्याने तर तुझ्या कानाखाली देखील मारली होती, असं ती रम्या त्या युगला म्हणत असते. आणि त्यानंतर त्या युगला ज्या वेळेस काव्याने त्याच्या कानाखाली मारलेली असते ते सर्व प्रसंग आठवतो आणि ती रम्या त्या युगला म्हणत असते, पण तू काळजी करू नकोस युग, मी तुझ्यासाठी कायमच आहे. घरामध्ये कोणीही तुला समजून घेतलं नाही तरी देखील मी तुझ्यासाठी ऑलवेज आहे. शेवटी मी तुझी मोठी बहीण आहे आणि माझं तुला समजून घेणं कर्तव्य आहे. त्यानंतर ती स्वतःच्या मनाशीच म्हणत असते, अरे वा रम्या, तुझं आता काम वर्क करतंय वाटतं, तू तर आता ह्या युगचा चांगलाच ब्रेन वॉश केलेला आहे. तू कसा जरी माझ्याशी वागलास ना तरी देखील मी तुझ्या वागण्याचं कधीही वाईट वाटून घेणार नाही, असं ती त्या युगला म्हणते. आणि त्यानंतर त्याला म्हणते, तू जरा सरकतोस का, मला तुझं बेडशीट आणि पिलो कवर चेंज करायचे आहेत. त्यावर तो म्हणतो, काही गरज नाही, मी करतो, तू जा, तू दुसरी कामे कर. त्यावर ती म्हणते, नाही युग, जर हे त्या मानिनी मामीला कळालं तर ती मला ओरडेन उगाचच, त्यामुळे मीच करते, तू नकोस करू. त्यावर तो म्हणतो, अगं रम्याताई, तू बिलकुलही काळजी करू नकोस, आईला यातलं काहीही करणार नाही, डोंट वरी, मी तुझं नाव आईला सांगणार नाही. त्यानंतर ती रम्या तिथली फरशी पुसते आणि त्यानंतर स्वतःच्या मनाशीच विचार करत असते, आता हे युग नावाचं प्यादं आमच्या झाशामध्ये आलेलं आहे, आता ह्याच्याशी गोड गोड बोलून कसं मी ह्याला घोळात घेते आणि ह्या प्यादाचा वापर करून बघ नंदिनी मी तुला कसं चेकमेट करते, त्यानंतर मात्र तुझं ह्या जागा, ह्या घरामधलं स्थान कसं हलवून टाकते हे आता लवकरच तुला कळेल. आणि इकडे ती काव्या तिच्या मैत्रिणीला म्हणजेच अलिशाला भेटण्यासाठी कॅफेमध्ये गेलेली असते.
आणि ती त्याच कॅफेमध्ये गेलेली असते ज्या कॅफेमध्ये आधी जीवा आणि काव्या जात असायचे. त्यावर ती म्हणते, काय गं अलिशा, तुला काही पूर्ण सिटीमध्ये हेच कॅफे भेटलं का? त्यावर ती म्हणते, आणि ह्यातही तुला ह्याच टेबलवर बसायचं होतं का? त्यावर ती अलिशा त्या काव्याला म्हणत असते, कसं आहे ना, आता तू किती मूव ऑन झाली आहेस हे बघण्यासाठीच मी मुद्दाम असं केलं. जर तू खरंच मूव ऑन झाली आहेस तर तुला ह्या सगळ्याने काहीच फरक पडायला नाही पाहिजे.
तू
मूव ऑन व्हायचं ठरवलं आहेस ना, मग त्याचा रूल नंबर 101, आता तू ज्या ज्या ठिकाणी फिरली आहेस जीवासोबत, आपण मुद्दामच तिथे जायचं, म्हणजे कसं मन अगदी टफ बनतं आणि तुला ह्या सर्व गोष्टींनी काहीही फरक देखील पडणार नाही. ती म्हणते, ते सर्व जाऊ देत, पण तुला आज कॉलेजला यायला लेट कसा झाला?
नाही.
त्यावर ती म्हणते, काय मग देशमुखांची मांजर काही बोलणार आहेत का? त्यावर ती म्हणते, आता हे काय नवीन? त्यावर ती अलिशा त्या काव्याला म्हणत असते, असंही तू आता देशमुखांना त्यांचा बोका म्हणून चिडवतेसच ना, म्हणून मग मीही तुला मांजर म्हटलं. कसं आहे ना, नवीन मूड नवीन नाव कसं भारी वाटतं. त्यावर ती म्हणते, आता अलिशा तुझीच कॉफी प्यायची आहे मुद्दाम, आता तू एवढं बडबड करत बसली आहेस तर तू बोलत राहा, मी मस्त तुझी कॉफी संपवते.
मला
त्यावर ती अलिशा म्हणते, बरं ते जाऊ देत, पण तू सांग, तू आता कॅफेला देखील लेट आलीस आणि कॉलेजलाही लेट यायला लागली आहेस, नेमकं तुला आज उशीर का झाला हे तू मला सांगितलं नाहीस आणखीनही.
त्यानंतर
तर ती म्हणते, अगं त्याचं काय झालं ना, काल पार्थच्या ऑफिसमध्ये जे क्लायंट आले होते त्यांनी आम्हाला नवीन वॉच गिफ्ट दिली होती, अगदी कपल वॉच, ट्विन वॉच असतं ना सेम तेच. आणि नेमकं त्यातलं माझ्याकडनं पार्थचं घड्याळ खाली पडलं आणि तुटलं. त्यावर त्या अलिशाला फारच राग येतो. त्यावर ती म्हणते, कसली वेंधळी मुलगी आहेस गं तू.
त्यानंतर
तर ती म्हणते, अगं हो माझ्याकडनं चुकून झालंय ते, तुला सांगितलं ना. त्यावर ती म्हणते, हो, आणि पार्थने तुला म्हटलं असणार काव्या घड्याळ आहे ते, ते फुटणारच, त्याची काच एवढं काही नाही. आणि त्यानंतर त्यांनी स्वतःच ते काचा देखील उचललेले असणार. त्यावर त्या काव्याला शॉकच लागतो, कारण एक्झॅक्टली असंच पार्थ वागलेला असतो. त्यावर ती म्हणते, अगं मला त्याचं गिल्ट आहे म्हणूनच तर मी ते वॉच आज रिपेअरला टाकायला गेले आणि त्यानंतर कॉलेजला आले, म्हणून तर मला कॉलेजला यायला लेट झाला.
त्यानंतर
तर ती अलिशा म्हणते, अगं माझे जीजू सोन्याचा तुकडा आहेत, असे जोडीदार मिळायला भाग्य लागतं आणि ज्यांना भेटतात त्यांना मात्र बिलकुलही कसलीच कदर नसते, असं ती त्या काव्याला ऐकवत असते. तर ती अलिशा तिला म्हणते, कुठं आहे ते घड्याळ, दाखव मला. त्यावर ती म्हणते, ते घड्याळ आणखी माझ्याकडे आलेलं नाही आहे, ते आणखी रिपेरिंगच्या दुकानामध्येच आहे. खरं तर ते साधी काच बसवून मला 2 तासामध्ये देत होते, पण मीच म्हटलं त्यांना चांगली महागडी काच बसवा. कसं आहे ना अलिशा, पार्थ देशमुखांचं त्यांच्या ऑफिसमध्ये एक स्टेटस आहे, एक दरारा आहे, मग त्यांनी साध्या गोष्टी का बरं वापरायच्या असं ती त्या अलिशाला म्हणत असते. वर ती अलिशा म्हणते, हां छान आहे काव्या, आता मांजरीचे म्याव म्यावचे सूर बदलत असताना दिसतायत मला, आणि हसायला लागते. त्यावर ती काव्या म्हणते, हे तू काय बोलतेस, तुला काही मी काही मांजर वाटते का? आणि तुला सांगायचं झालं तर ह्याच मांजरीच्या घशामध्ये काटा अडकून हिचा आवाज बंद झाला होता. पण मानिनी काकूंना कळालं होतं माझं लग्नाआधी अफेअर होतं. त्यावर त्या काव्याला हे ऐकून तर ठसकाच लागतो. त्यावर ती म्हणते, म्हणजे तू हे काय सांगतीयेस, मानिनी काकूंना कळालं की काय तुझं लग्नाआधी कोणाशी अफेअर होतं? त्यावर ती म्हणते, नाही कोणाशी होतं हे तर कळालं नाही, पण फक्त माझं लग्नाआधी अफेअर होतं हे त्यांना कळालं आहे. त्यानंतर ती अलिशा त्या काव्याला म्हणत असते, काय गं तुझ्या लाईफमध्येच कसं काय गं अशी दररोज नवीन नवीन काहीतरी ट्विस्ट येत असतात, असं ती त्या काव्याला विचारते. इकडे तो जीवा त्याच्या कबर्डमधनं सर्व कपडे काढून बेडवरती टाकत असतो. त्याने पूर्ण बेडवर पसारा केलेला असतो. ते पाहून तेवढ्यातच तिथे नंदिनी येते आणि त्यानंतर त्या जीवाला म्हणते, हे सर्व काय चालू आहे जीवा, तुम्ही हे काय करताय? त्यावर तो म्हणतो, तुला काय, मी काही जरी केलं तरी मी तर दिवसभर रिकामाच असतो, मला काहीच काम नसतं. आता तर माझ्या मित्रांना देखील हेच वाटतं, मी दिवसा अख्खा दिवस घरामध्येच पडून असतो, मी पडीक आहे, मग काय, त्यांना देखील मला असंच समजतात आणि घरातलेही मला हेच समजतात. पण मी तर खडबडून त्यावेळेस जागे झालो ज्यावेळेस तू देखील मला हेच म्हणालीस आणि तूही मला तसंच समजतेस, पण खरंच thank you नंदिनी, असं तो जीवा त्या नंदिनीला म्हणत असतो. त्यावर ती नंदिनी त्या जीवाला म्हणते, बास झाला आता, एकदा जरी तो शब्द वापरला ना तर बघा. त्यावर तो म्हणतो, तू काय करणार आहेस, तुला तर हा शब्द ऐकूनही नको वाटतंय, पण मला बाबतीत तर सर्वजण हेच विचार करतात, असंच समजतात, मग मला कसं वाटत असेल, असं तो जीवा त्या नंदिनीला म्हणतो. आणि त्यानंतर तो म्हणतो, खरं तर आईला देखील काम आहे, तुलाही बाहेरची कामे असतात, पार्थदादाला देखील ऑफिसमध्ये काम असतात, एवढंच काय तर आपल्या घरातल्या मोलकरणीला देखील खूप कामे असतात, पण मीच एकटा ह्या घरामध्ये असा आहे की माझ्याकडे काहीही काम नाहीये, असं तो त्या नंदिनीला म्हणतो. त्यानंतर ती नंदिनी त्या जीवाला म्हणते, खरं तर ऑफिसला जाणं तुम्हीच थांबवलेलं आहे, हा निर्णय तुमचाच होता. त्यावर जीवा तिला म्हणतो, मी काय करू मला कळत नाहीये, माझं मन नाही रमत तिकडे. आणि इकडे अलिशा त्या काव्याला म्हणत असते, मला तर हे सर्व ऐकूनही त्रास होत आहे, पण काव्या मला मात्र एक गोष्ट कळाली नाही की तू उगाचच जीवाला का ह्या सर्वांमध्ये प्रोटेक्ट करत आहेस. त्यावर ती म्हणते, अगं तू असं कसं बोलू शकतेस, मी त्याला प्रोटेक्ट करत नाहीये, तर हे सर्व गैरसमजातून झालं होतं.
त्यावर
ती अलिशा तिला म्हणते, अगं तसं नाहीये तर मग कसं आहे, तुझ्यावर नाही नाही ते आरोप झाले त्यावेळेसच तू त्यांना सर्व खरं काय ते सांगून टाकायला हवं होतंस. त्यांना म्हणायचंच इथे तिथे कुठे नाही तर तुमच्या धाकट्या मुलासोबतच माझं अफेअर होतं.
इकडे
इकडे तो जीवा त्या नंदिनीला म्हणत असतो, मी काय करू, मी तर रोज उठतोय, खातोय, पितोय आणि झोपतोय, मी घरामध्ये आहे की नाही ह्यातही कोणाला फरक पडत नाही. इनफॅक्ट मी काय करणार, मी नाही बनू शकत पार्थदादासारखा, कारण माझा इंटरेस्ट नाही आहे तिकडे, माझं ऑफिसमध्ये नाही मन रमत, यामध्ये माझी काय चूक आहे असं जीवा म्हणत असतो.
त्यांनी
तर मला फक्त गृहीत धरलं आहे की जीवा घरामध्ये असणार आहे अगदी एखाद्या कपाटासारखा. तर इकडे नंदिनी स्वतःच्या मनाशीच म्हणत असते, मला तर कळतच नाहीये मी कसं वागू, तुम्हाला विचारलं तरी राग येतो आणि नाही विचारलं तरी जमत नाही. त्यावर तो म्हणतो, खरं तर तू जे केलंस ते बरोबरच केलंस, तू मला डिवोर्सच द्यायला हवा होतास, कारण तू तरी माझ्यासारख्या लूजरसोबत का राहशील असं तो त्या नंदिनीला म्हणतो.
आणि
इकडे ती अलिशा त्या काव्याला म्हणत असते, तू जीवाला का बोलवलं नाहीस, तो आला होता ना तिथे तुला जेवणासाठी बोलवायला, मग तू त्याला इन्व्हॉल्व का केलं नाहीस? तू जरा डोकं लावून बोल, जर मी हे असं केलं असतं तर मी त्या जीवाला प्रोटेक्ट करण्यासाठी नाही तर नंदिनी ताईला ह्या सर्वाचा त्रास होऊ नये म्हणून मी हे सर्व केलं आहे. जीवाला जर मी यामध्ये इन्व्हॉल्व केलं असतं तर नंदिनी ताईला देखील हे सर्व कळालं असतं आणि आता ती सर्वात लवकर मूव ऑन झाली आहे या सर्वांमधून आणि मला उगाचच आता तिला त्रास द्यायचा नाहीये, कारण ती जीवाला नवरा मानते आणि आता मी बघत आहे जीवामध्ये देखील तिच्यामुळे बरेचसे फरक आलेले आहे. इनफॅक्ट मला तर असं वाटतं जो संवाद आमच्यामध्ये कधीच नव्हता तो संवाद त्या दोघांमध्ये घडत आहे आणि खरंच जीवा देखील आता हळूहळू मूव ऑन झालेला आहे, त्याच्यामध्ये देखील बरेचसे बदल झालेले आहेत आणि आता त्यांचं नातं हळुवारपणे खुलत आहे.
हळू
त्यामुळे मला आता उगाचच त्यांना डिस्टर्ब करायचं नाहीये म्हणून मी हे सर्व केलं असं ती त्या अलिशाला सांगत असते. आणि त्यानंतर इकडे जीवा डायनिंग टेबलवरती येऊन बसलेला असतो आणि त्यानंतर वसू आत्या म्हणत असतात, अगं रम्या आज कोणाकोणाचा स्वयंपाक करायचा आहे? त्यावर ती रम्या म्हणते, सगळ्यांचाच स्वयंपाक करावा लागेल की. म्हणजे खरं तर वसुताई त्या रम्याला म्हणत असतात की आता मानिनी तर घरामध्ये नाही आहे आणि आता विक्रम देखील नाही आहे, पार्थ, काव्या ह्यांचाच आपल्याला स्वयंपाक करावा लागणार आहे. आणि नंदिनीचा एक त्यावर रम्या म्हणते आणखी कोणी राहिलं आहे का? त्यावर ती म्हणते नाही ग, कोणीच नाही राहिलं. त्यानंतर ती म्हणते तू नीट आठव, कोणाचं तरी नाव विसरत आहे. त्यावर ती म्हणते नाही ग, आता एवढेच तर घरातली कामाची लोके आहेत, बाकी तर कोणीच नाही. त्यानंतर हे ऐकून त्या जीवाचा फारच मनस्ताप होतो आणि त्यानंतर अगं जीवा राहिला की आई?
ती म्हणते
त्यावर ती वसू आत्या म्हणते अगं तो तर काय घरामध्येच असतो, त्याला वेगळं मोजण्याची गरजच नाहीये. तेवढ्यातच त्या जीवाला फार राग येतो, त्याचा राग अनावर होतो आणि त्यानंतर तो वसू आत्यांना म्हणतो तुमचं नेमकं काय चाललेलं आहे, तुम्हाला मी घरामध्ये नकोय का? तसं असेल तर सांगा.
तर त्या वसू आत्या
जीवाला म्हणतात जीवा असं काय म्हणतोयस तू, माझं काही चुकलं का? आणि असंही तू तर घरामध्ये दिवसभर रिकामटेकडा बसूनच असतोस ना, मी काही चुकीचं बोलले का?
आणि
त्यानंतर त्यांचं हे बोलणं ऐकून नंदिनी तिथे येते आणि त्यानंतर तो जीवा तिथनं निघून जाणार असतो. तर ती नंदिनी त्याच्या हाताला धरून त्यांच्याजवळ खेचून आणते आणि म्हणते खरं तर तुम्हाला माझ्या नवऱ्याला काही बोलण्याआधी माझ्याशी सामना करावा लागेल. आणि तिचा हा जोराजोरात आवाज ऐकून मानिनी देखील तिथे बाहेर येते. त्यांच्याबद्दल काय म्हणतात, तुम्ही देखील घरामध्ये शिक्षा भोगत पडीकच असतात की. आणि असंही ज्यांनी आमचे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे त्यांनी आम्हाला बोलण्याचा काही एक संबंध नाही आहे. आणि असंही ऐनवेळी एखाद्या मुलीशी लग्न करायला तिची अब्रू जाऊ नये म्हणून यासाठी देखील हिंमतच लागते आणि ती हिंमत जीवाने दाखवलेली आहे. त्यावर वसू आत्या तिला म्हणतात काय ग नंदिनी, तूही इथे मध्ये मध्ये आलीस का?
सतत
आपलं इतरांच्या मध्ये मध्ये बोलायची गरजच असते असं नाही नंदिनी, आणि मी आता तुझ्याबद्दल बोलतच नव्हते आणि जीवाशी बोलण्याआधी तुला बोलावं लागेल ह्याचा अर्थ काय? त्यावर ती म्हणते खरं तर जीवाच्या नावापुढे माझं नाव लागतं, मी नंदिनी जीवा देशमुख असं नाव सांगते, त्यामुळे जीवाला काही म्हणण्याआधी तुम्हाला माझा सामना करावा लागेल असं ती त्या वसू आत्यांना सांगत असते.
माझ्या
नवऱ्याला असं बोललेलं बिलकुलही चालवून घेणार नाही असं ती नंदिनी वसू आत्यांना म्हणत असते. त्यावर वसू आत्या तिला जोरामध्ये रागवतात. त्यावर मानिनी म्हणते वसुताई माझ्या सुनेला वाटेल तसं बोलायचं नाही आणि ह्या आवाजामध्ये बोललेलं तर मी बिलकुलच चालवून घेणार नाही. त्यावर ती नंदिनी म्हणते आई असू देत ना, मी माझं उत्तर मीच देते.
कारण तुम्ही आता विसरू नका वसुताई, कारण मी तुम्हाला सहानुभूती दाखवली आणि या घरामध्ये ठेवून घेतलं याचा अर्थ असा नाही की तुम्ही उगाचच काहीही कोणाशीही वाटेल तसं बोलाल. आणि जर तुम्ही असं करायला गेलात तर विसरू नका, तुमच्या ह्या अंगावरचे कपडे देखील माझ्यामुळेच आहेत, नाहीतर तुम्हाला मला जेलमध्ये पुन्हा टाकायला वेळ लागणार नाही. जर तुम्ही पुन्हा असं केलं तर मी बाबाला सांगून लगेचच तुमची रवानगी जेलमध्ये करेन, असं ती त्या वसुताईला म्हणत असते. आणि आणखी एक, जर तुम्ही जीवाला काहीही कोणत्याही गोष्टीमध्ये विचारलं नाही कधी की बाबा तुझ्या आयुष्यामध्ये नेमका काय प्रॉब्लेम आहे, तुझं आयुष्य कसं चाललेलं आहे, तर तुम्हाला आता त्यांच्या घरामध्ये बसून राहण्याबद्दलही काहीच प्रॉब्लेम किंवा प्रश्न करायचा अधिकार नाही आहे. जसं तुम्ही सतत पार्थला शब्बासकी देत राहिला, त्याच्या पाठीवर थाप फिरवली किंवा त्याच्या गुणांना वाव दिलं, तसंच एकदा जरी माझ्या नवऱ्याच्या बाबतीत हे जर तुम्ही केलं असतं तर कदाचित आज तेही असे घरामध्ये बसून राहिले नसते. आणि असंही मधल्या काळामध्ये ते देखील ऑफिसमध्ये जातच होते की, पण आत्ता नेमकं काय झालं ज्यामुळे ते ऑफिसमध्ये जात नाही आहेत हे तुम्हीच त्यांना आत्या म्हणून विचारायला हवं होतं. आणि आणखी एक गोष्ट आत्या, माझा नवरा घरामध्ये असतो याचा अर्थ असा नाही तो आळशी आहे किंवा कामचुकार आहे. त्याचा इंटरेस्ट ऑफिसमध्ये नाही आहे तर दुसऱ्या कोणत्या गोष्टीमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना असं म्हणू शकत नाही, असं नंदिनी त्यांना म्हणत असते. आणि ती म्हणते आता मी बघा तुम्हाला कसं उत्तर देते ह्या गोष्टीचं. त्यानंतर ती हे सर्व बोलत असताना ती सारखं जीवाची बाजू घेऊन वसू आत्यांशी भांडत असते. हे पाहून त्या जीवाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि मानिनीला मात्र फारच बरं वाटत असतं. त्यानंतर वसू आत्या त्या नंदिनीला आणखी बरंच काही बोलणार असतात, पण तितक्यातच ती जी रम्या तिला अडवते, असं करण्यापासनं थांबवते. आणि इकडे काव्याने कॅफेमध्ये कॉफी ऑर्डर केलेली असते, कोल्ड कॉफी तिला हवी असते, पण नेमकी तिथेच पार्थ देशमुखांची सुद्धा एका क्लायंटसोबत मीटिंग असते आणि चुकून पार्थची सेरेमन कॉफी त्या काव्याला जाते. त्यानंतर तो म्हणतो सेरेमन कॉफी तर मी ऑर्डर केली होती. त्यावर तिकडे त्या काव्याची आणि पार्थची अशा पद्धतीने नकळत भेट होते कॅफेमध्ये. आणि इकडे तो जीवा नंदिनीला म्हणत असतो, नंदिनी खरंच thank you, मी तुझ्यावर उगाचच राग धरून बसलो, कारण खरं तर आज तुझ्यामुळेच मला माझी ओळख पटली, नेमकं मला कशामध्ये आवड आहे हे कळालं आणि माझ्या करिअरला नवीन दिशा भेटली. पण आता माझं करिअर पुढे बिल्डअप करण्यासाठी माझी मदत तू करशील ना? त्यावर ती म्हणते नाही जीवा, मी असं बिलकुलही करणार नाही. त्यावर हे ऐकून तिचं वाक्य त्या जीवाला फार मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.